लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या 34व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उत्तराधिकारी अनंत विभूषी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तपोवनातील कुंभमेळा मैदान येथे सोहळ्यास काल प्रारंभ झालेला आहे. जय बाबाजी नामाचा जयघोष करत ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत यावेळी भव्य असे स्वागत करण्यात आले. तसंच पारंपरिक वाद्याच्या गजरात करण्यात आलेली महाआरती अशा भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात गंगापूजन करत जय श्रीराम निष्काम कर्मयोगी सोहळ्यास प्रारंभ झालेला आहे. यामध्ये तब्बल 11,000 भाविक सहभागी झाले असून या सोहळ्यात 108 यज्ञकुंडांद्वारे महायज्ञाला देखील प्रारंभ झालेला आहे. दरम्यान 24 तारखेपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या या धर्मसोहळ्यात समाविष्ट असलेल्या विविध उपक्रमांविषयी विष्णू महाराज आणि स्वामी रामानंदन महाराज यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
जगद्गुरू जनार्दन स्वामींचा पुण्यतिथीचा सोहळा अनेक तीर्थक्षेत्रांवर, विशेषतः वेरूळमध्ये अनेक पुण्यतिथीचे सोहळे झाले. मात्र यावर्षी बाबांची पुण्यतिथी प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा अयोध्येतील आनंद उत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय सर्व भक्त परिवारानं केला. आणि म्हणून कार्यक्रम करायचा कुठे, तर ज्या क्षेत्रामध्ये प्रभू रामचंद्रांनी वनवासाला प्रारंभ केला त्या नाशिक क्षेत्रामध्ये बाबांच्या पुण्यतिथीचा सोहळा तपोवनामध्ये संपन्न होतोय. दिनांक 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर या 7 दिवसाच्या पर्वकालामध्ये हा कार्यक्रम आहे आणि 8व्या दिवशी म्हणजे 24 डिसेंबरला सद्गुरू जनार्दन स्वामींची पुण्यतिथी आहे. पूजनीय वंदनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पहाटे 5 वाजता मुख्य व्यासपीठाचं पूजन करून बाबाजींनी जी नित्यनेम विधी सगळ्या भक्तांकरता दिली त्या विधीनं या कार्यक्रमाचा प्रारंभ त्या ठिकाणी झाला. विधीनंतर सद्गुरूंची महाआरती आणि त्यानंतर नाशिक क्षेत्रामध्ये रामकुंडावरती भव्य अशी शोभायात्रा, सद्गुरू जनार्दन स्वामींचा जो चांदीचा रथ आहे त्या रथाची शोभायात्रा मिरवणूक संपन्न करून सद्गुरू जनार्दन स्वामींचा पुण्यतिथीचा कार्यक्रम पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबा दरवर्षी जो आयोजित करतात त्यामागचा मुख्य उद्देश हाच असतो का लोक जमवणे किंवा गर्दी जमवणे उद्देश नसून लोक घडवण्याकरता कार्यक्रम आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे समाज व्यसनमुक्त घडला पाहिजे, संस्कारवान पिढी घडली पाहिजे. आणि म्हणून बाबांनी समाज व्यसनमुक्त घडण्याकरता आणि संस्कार पिढी घडण्याकरता जी जनार्दन स्वामींनी अनुष्ठानाची परंपरा सुरू केली त्या अनुष्ठानाचा 9:52 आज या ठिकाणी प्रारंभ झाला. हजारो लाखो लोक या ठिकाणी मौन धरून 7 दिवसाचे अनुष्ठान करतील आणि 24 डिसेंबरला बाबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांच्या मौनव्रताची समाप्ती होईल.
<clears throat> जय श्रीराम. निष्काम कर्मयोगी धर्मसोहळ्याचा हा आज पहिला दिवस आहे. आज हजारो साधक या ठिकाणी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटक या राज्यातले साधक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि हे अनुष्ठान जी परंपरा आहे ही जगद्गुरू जनार्दन स्वामींनी 1964मध्ये जी चालू केली त्याचं हे महास्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. अनुष्ठान या साधनेमध्ये अनेक साधक सहभागी होऊन पुण्याचं प्राप्ती करणार आहेत, त्यांचे आरोग्य चांगले करून घेणार आहेत, त्यांचे मनाला शांती प्राप्त होणार आहे, त्यांची एकाग्रता वाढणार आहे, ध्यानधारणेने त्यांची आत्मशक्ती वाढणार आहे. असे अनेक फायदे या साधनेचे आहेत. आणि ही मानवाला देव बनवण्याची शक्ती ज्या साधनेमध्ये आहे ती साधना म्हणजे अनुष्ठान. ते आता या ठिकाणी आपण पाहतात हजारोच्या संख्येने या ठिकाणी साधना 7 दिवस हे भक्तगण करणार आहेत, अनेक प्रकारचे व्रतं धरणार आहेत आणि कमीत कमी 1.25 लाख वेळेस देवाचं चिंतन करणार आहेत. अशा प्रकारे ही साधना आहे. त्याचबरोबर आज 108 कुंडी यज्ञ शुभारंभ होत आहे, त्यामध्ये 216 लक्ष्मीनारायण जोडपे सहभागी होतील. त्याचबरोबर 5-5 माता भगिनी प्रत्येक कुंडावर, अशा प्रकारे 1000 माता भगिनी आज यज्ञकुंडावर 2 सत्रामध्ये बसणार आहेत. अशा त्याचबरोबर नामसंकीर्तन, आज कलियुगामध्ये नामसंकीर्तनानेच भगवंताकडे जाता येतं, म्हणून ओम जनार्दनाय नमः या महामंत्राचा जप या ठिकाणी अनेक भक्तगण येऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत नामसंकीर्तनात सहभागी होणार आहेत. हस्तलिखित जप साधनेचाही शुभारंभ आता होत आहे. त्यामध्ये जप लिहून आपण साधना करतो. त्याचबरोबर भागवत पारायण, सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथाचं पारायणसुद्धा आज सुरू होत आहे. त्याचबरोबर जनार्दन स्वामींचं चरित्र जीवनपटाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना दाखवलं जाणार आहे. त्याचबरोबर नंदादीप, अखंड नंदादीप तो सुद्धा आजपासून सुरू होईल.
जनार्दन स्वामींच्या जीवनचरित्राची भक्तांना माहिती व्हावी यासाठी दररोज सायंकाळी सभामंडपात जनार्दन स्वामी जीवनचरित्रावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. परिवारातील सर्व भाविकांनी या व्याख्यानाचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी आयोजकांनी केले आहे. तरी या ज्ञानाच्या महाकुंभासाठी संपूर्ण राज्यातून भाविक दाखल झालेले असून प्रत्येक जिल्ह्यातील भाविकांसाठी स्वतंत्र अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अनुष्ठानार्थींसाठी देखील स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली असून यामध्ये महिला अनुष्ठानार्थींची संख्या देखील लक्षणीय आहे. तर या सोहळ्यात राज्यातील 53 तालुक्यांमधील हजारोच्या संख्येनं भाविक सहभागी झालेले आहे. तसेच परराज्यातून देखील भाविकांची संख्या मोठी आहे. येणाऱ्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. 34 भट्ट्यांद्वारे महाप्रसाद तयार केला जात असून तसेच अनुष्ठानार्थींसाठी बसलेल्या भाविकांसाठी उपवासाचे पदार्थ देखील तयार केले जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.